मित्रांनो, नुकतंच काँग्रेसने आपला जाहीरनामा, आपला घोषणापत्र सादर केलंय. त्याला नामकरण काय केलं त्यांनी? न्यायपत्र. मित्रांनो, नक्की न्याय कोणाला द्यायला चालले राहुल गांधी आणि त्यांचा काँग्रेस आणि त्यांची इंडिया आघाडी? आणि इंडिया आघाडीचं घोषणापत्र काय आहे आणि कोणाला न्याय द्यायला चालले? मित्रांनो, ही गोष्ट गंभीर आहे. ही गंभीर गोष्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. कोणाला न्याय द्यायला चाललेले तेही आपण समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, नुकतंच काँग्रेसने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. जाहीरनामा प्रसिद्ध केलाय, त्याला ते घोषणापत्र म्हणाले. घोषणापत्र सादर केलंय. मित्रांनो, त्या घोषणापत्राला महाराष्ट्रात 2-3 प्रकारे संबोधन केलेलं आहे. त्या जाहीरनाम्याला 2-3 प्रकारे संबोधन केलं आहे. जाहीरनामा, वचननामा. वचननामा शिवसेनेने त्याला वचननामा म्हणून त्याला त्याचं नामकरण केलं होतं. म्हणजे पूर्वीची शिवसेना, आताची नव्हे, आता म्हणजे उद्धव ठाकरेंची नव्हे. त्याच्यानंतर मनसेने वचकनामा त्याला नामकरण दिलं होतं. आता काँग्रेसने त्याला नामकरण काय दिलंय? न्यायपत्र. घोषणापत्र नाही तर न्यायपत्र. आता मित्रांनो, नक्की न्याय कोणाला द्यायला चालले राहुल गांधी किंवा काँग्रेस, हे समजून घेणं गरजेचं आहे आणि ही गोष्ट सिरियसली घेणं गरजेचे आहे. ही गोष्ट सिरियसली घेणं गरजेचं आहे. नक्की ते न्याय कोणाला मिळवून द्यायला चाललेले आहेत. मित्रांनो, आधी आपण ते घोषणापत्र समजून घेऊ. ते घोषणापत्र जर आपण समजून घेतलं तर थोडक्यात आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ते म्हणजे नेहरूंच्या काळातलं ते घोषणापत्र वाटते. पहिली गोष्ट, त्यावेळी जे नेहरूंनी घोषणा दिल्या होत्या आपल्या काळात त्या परिस्थितीनुसार तेच घोषणापत्र दिसते. नाविन्य त्याच्यात काही नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काय महिलांसाठी त्यांनी पैशाची उधळण केलेली आहे ते कशा प्रकारे ते पूर्ण करणार आहेत, ते गुलदस्त्यात आहे, ते शक्य नाही आहे, ते अशक्य गोष्टी आहेत. दुसरी, युवकांसाठी काय आहे त्यांचं रोडमॅप, तोही त्यांनी स्पष्ट केलेला नाही आहे. बेरोजगारांसाठी काय रोडमॅप आहे हाही त्यांनी स्पष्ट केलेला नाही, फक्त त्याचं घोषणा केलेल्या आहे.
ते आता याच्यावरती बोलतायत, आपला महागाईवरती, तर त्याचाही रोडमॅप त्यांनी सादर केलेला नाही आहे. फक्त घोषणा केलेली आहे, म्हणजे फक्त घोषणा आहे. याच्या पलीकडे त्या वचननाम्या, त्या घोषणापत्रामध्ये काही नाही. त्या त्यांच्या मताप्रमाणे जो नाईक ना न्यायनामा आहे, न्यायपत्र आहे, त्याच्यामध्ये आणखीन काय असं वेगळं दिसत नाहीये. मित्रांनो, इथे फक्त काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी ह्या दोनच संघटना लढतायत का एकमेकाच्या विरोधात? तर उत्तर मिळेल नाही. तर आता दोन गुट पडलेले आहेत. दोन काय झालेले आहेत? गुट एक पडलेले आहेत. त्या दोन गुट कोणते? तर इंडिया आघाडी आणि NDA आघाडी, NDA आघाडी आणि एक इंडिया आघाडी. आता इंडिया आघाडीमध्ये कोण कोण आहेत, घटक दल कोण कोण आहेत? तर काँग्रेस, दुसरे PDP, Omar अब्दुल्लाची संघटना, तिसरी अखिलेश यादवची संघटना, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांची संघटना आहे, शरद पवार यांची संघटना आहे, ममता बॅनर्जी यांची संघटना आहे, तृणमूल काँग्रेस, अशा 25-26 संघटना त्याच्यात कार्यरत आहेत, छोट्या मोठ्या. आणि त्याच्या विरोधात NDA आघाडी म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, दुसरे आपले नितीश कुमार यांची संघटना, अशा काही संघटना याच्यात कार्यरत आहेत. आता मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही दोन गुट, दोन समूह एकमेकांच्या विरोधात लढतायत, त्यावेळी तुमच्या दोन समूहामध्ये तुमचे सुद्धा संविधान, तुमच्या समूहाचं एक संविधान असावं, त्यांचा लोकतांत्रिक विचार असावे आणि त्यांचा एक काय असावं, वचननामा, जाहीरनामा, घोषणापत्र असावं. आणि या दोघांचं सुद्धा घोषणापत्र आहे जे सादर अगोदरच केलेलं आहे ह्या दोन्ही संघटनेचं, ह्या दोन्ही समूहाचं. आता हे दोघांचे घोषणापत्र आपण समजून घेऊ. पहिलं इंडिया आघाडीचं घोषणापत्र समजून घेऊ, म्हणजे काँग्रेसच्या सोबत जे आहेत इंडिया आघाडी, त्याचं घोषणापत्र आपण समजून घेऊ. ते काय आहे? नरेंद्र मोदी हटाव, भारतीय जनता पार्टी हटाव, हो आपलं संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, 50 खोके एकदम ओके, माझा बाप चोरला, माझी संघटना चोरली, माझा पक्ष चोरला, गद्दार. दुसरी गोष्ट म्हणजे हिंदुत्व हटाव, हिंदूंना नामशेष करा. हिंदू एक आजार आहे, हिंदू हा धर्म एक आजार आहे, हा रोग आहे, हा असाध्य रोग आहे. राम मंदिरला विरोध, 370ला विरोध, CAA ला विरोध. मित्रांनो लक्षात आलं का? असे असंख्य विरोध आहेत. मित्रांनो आता याच्या विरोधात जे आहे NDA आघाडी म्हणजे भारतीय जनता पार्टी सोबत असलेली, त्यांचा थोडक्यात वचननामा काय आहे? सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि सबका विश्वास. आणि काय आहे तर ज्या काय योजना आहेत, विविध योजना आहेत, त्याचा अंमलबजावणी कशी करायची, हे लोकार्पण, त्याचा शिलान्यास, लोकार्पण आणि शिलान्यास ह्या गोष्टी तुम्ही बघून आलात. हे NDA आघाडीचे काय आहे, घोषणापत्र आहे. थोडक्यात समजून घ्या मित्रांनो. आणि NDA आघाडीकडे काय आहे, विकासाचा एक रोडमॅप आहे, एक रोडमॅप आहे, एक दृष्टिकोन आहे. पण इंडिया आघाडी म्हणजे काँग्रेसचं, राहुल गांधीचा जो एक समूह आहे, तो गुट आहे, त्यांच्यासमोर कोणता रोडमॅप आहे का किंवा ब्ल्यू प्रिंट आहे का मित्रांनो? तर असं काही नाही आहे. उलट नरेंद्र मोदीजींनी काय म्हणाले आहेत की आर्थिक स्थितीमध्ये भारताला आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर आणून बसवायचं आहे. आर्थिक स्थितीमध्ये म्हणजे आपण प्रगतीकडे चाललोय मित्रांनो. याच्या उलट त्याच त्याच गोष्टी, नेहरूंच्या काळातला घोषणापत्र, तेच तेच रडगाणं, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव. ह्या इंडिया आघाडीमध्ये संविधान आहे का? ह्या इंडिया आघाडीमध्ये लोकतंत्र आहे का? ते एकमेकाला समजून घेत आहेत का? आता बघा महाराष्ट्रामध्ये जी काय वाटप झालं त्या वाटपामध्ये त्यांनी आपले संविधान, त्या आघाडीचं संविधान पाळलं का? त्या आघाडीचं लोकतंत्र सांभाळलं का? त्या लोकतंत्राप्रमाणे त्यांनी वाटप केली का? तुम्हाला दिसून येते का?
मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, मी तुम्हाला काय म्हणालो, न्यायपत्र असं संबोधन केलं आहे. त्या अगोदर आपण इंडिया आघाडीमध्ये ते 25-26 घटक दल आपण समजून घेतले. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा घटक दल आहेत जे तुमच्या आजपर्यंत लक्षात आले नाहीत, ते तुमच्या लक्षात आणून देतोय. म्हणजे हे जे मी घटक दल बोललो, उबाठा, शरद पवार राष्ट्रवादी, अखिलेश यादव, महबूबा मुफ्ती, उमर अब्दुल्ला, ए राजा, हे जे घटक दल आहे, आम आदमी पार्टी, काँग्रेस, हे घटक जर दल आहेत, 25-26 ते घटक दल आहेत, यांच्या विरोधात, यांच्या उपर, यांच्या व्यतिरिक्त आणखीन काही घटक दल आहेत, ते म्हणजे कॅनडा, अमेरिका, जर्मनी, खालिस्तानी, अतिरेकी, पाकिस्तानी. मित्रांनो लक्षात घ्या, चीन कोणकोणते आहेत तर विदेशी शक्त्या सुद्धा आहेत. विदेशी शक्त्यांमध्ये कोण आहे? पाश्चिमात्य देश. त्याच्यामध्ये पाश्चिमात्य देशांमध्ये अमेरिका, जर्मनी, कॅनडा हे अगदी प्रबळ दिसत आहेत तुम्हाला, मुखर दिसत आहेत आणि त्यांचे नुकतेच वक्तव्य तुम्हाला ऐकायला मिळालेच आहेत. चीन आहे, पाकिस्तान आहे, खालिस्तानी आहेत, अतिरेकी सुद्धा आहेत. मित्रांनो, हे सुद्धा घटक दल आहेत. आता काँग्रेसने याला किंवा राहुल गांधींनी याला न्यायपत्र म्हणून संबोधन केलेलं आहे. मित्रांनो, नक्कीच हे न्यायपत्रच आहे आणि हे न्याय कोणाला मिळवून द्यायला चालले आहेत, कोणाला मिळवून द्यायला चालले आहेत न्याय, हे समजून घेणं गरजेचं आहे. कोणाला न्याय मिळवून द्यायला चालले आहेत तर हिंदू विरोधी शक्तींना, सनातन विरोधी शक्तींना, भारत विरोधी शक्तींना. मित्रांनो, हे नक्कीच न्याय देऊन मिळवून द्यायला चालले आहेत. हे भारतीय म्हणजे राष्ट्र विरोधी शक्तींना, भारताची जी एकता आहे, अखंडता आहे, त्याच्या विरोधात जे कार्यरत आहेत त्या शक्तींना न्याय मिळवून द्यायला चाललेले आहेत. त्यांचा मागचा उद्देश काय? नरेंद्र मोदी हटाव, भारतीय जनता पार्टी हटाव. कारण जर नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टी यांना जर हटवलं तर कोणाला न्याय मिळणार आहे? तर ह्या ज्या मी शक्त्यांचा आता उल्लेख केला त्या शक्त्यांना.
भारत विरोधी शक्ती, राष्ट्रविरोधी शक्ती, अतिरेकी, खालिस्तानी. मित्रांनो लक्षात घ्या, हिंदू विरोधी, हिंदुत्व विरोधी, राम मंदिर विरोधी, 370 कलम विरोधी. मित्रांनो, हे तुम्हाला कोणाच्या विरोधात न्याय मिळवून द्यायला चालले? राहुल गांधी आणि काँग्रेस. आणि त्यांचं न्यायपत्र खरोखरच ते न्यायपत्र आहे, पण कोणाला न्याय मिळवून द्यायला चालले? अमेरिका, जर्मनी, फ्रान्स, पाश्चिमात्य देश, चीन, पाकिस्तान, खालिस्तान, खलिस्तानी, खालिस्तानी आणि अतिरेकी, पाकिस्तानी अतिरेकी यांना न्याय मिळवून द्यायला चालले. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं का? काँग्रेसचा न्यायपत्र, काँग्रेसचं न्यायपत्र कोणतं व्हिजन आहे का त्यांच्याकडे? कुठली ब्लू प्रिंट आहे का की अशा प्रकारे आपल्याला हा देश विकसित करायचा आहे, समृद्ध करायचा आहे? पण ह्याच्या उपर, ह्याच्या विरोधात, ह्याच्या पलीकडे जाऊन जर विचार केला NDA आघाडीकडे, भारतीय जनता पार्टीकडे, त्यांच्याकडे काय आहे तर सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास, हे चार कलमी कार्यक्रम आहेत मित्रांनो. आणि रोड मॅप सुद्धा आहे. काय रोड मॅपमध्ये त्यांनी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिकदृष्ट्या तिसऱ्या क्रमांकावरती घेऊन जाणं. 10व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावरती आणले आहे, आता तिसऱ्या क्रमांकावरती घेऊन जाणं, आर्थिक स्थिती सुधारणं. फक्त बेरोजगारी, महागाई ह्या गोष्टीवरती फक्त राळ उठवून चालणार नाही. हे जागतिक प्रश्न निर्माण झालेला आहे. बेरोजगारी आणि महागाई हा जागतिक प्रश्न आहे, हा फक्त भारतामधला भेडसावणारा प्रश्न नाहीये, हा जागतिक वैश्विक आहे. कारण कोरोना मध्यंतरी जो कोरोना येऊन गेला, वैश्विक जो आजार येऊन गेला, जागतिक जो या जग या ज्या वैश्विक संकटामध्ये अडकला होता, त्या संकटातून बाहेर पडता पडता त्यांना बेरोजगारीला आणि महागाईला सामोरं जावं लागते. आणि एक नक्की आहे, बेरोजगारी आणि महागाई हे नक्की आहे, पण ही फक्त भारतापुरती नाही आहे, तर जागतिक पातळीवरती आहे.
आणि मग त्याच्यावरती उपाय काय हे कोण सांगत नाहीये, हे कोण सांगत नाहीये. म्हणजे ह्या इंडिया आघाडीतले घटक दल कोणी सांगत नाहीये. ते कशा प्रकारे आम्ही दूर करू, ते कशा प्रकारे बेरोजगारी कशी दूर करू, महागाई कशी दूर करू हे सांगत नाहीये. फक्त महागाई आणि बेरोजगारी याच्या विरोधात फक्त बोंबाबोंब करतायत. मित्रांनो, लक्षात आलंच असेल काँग्रेसचं न्यायपत्र आणि कोणाला न्याय मिळवून द्यायला चाललेले आहेत. वास्तवावरती बोलू काहीतरी शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये द्या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.